एका गावामध्ये वानराने काय केलं, येऊन एका 12 वर्षाच्या मुलाच्या खांद्यावर बसलाय. हा युट्यूबवर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे. आपण पाहू शकता, हा सध्या युट्यूबवर व्हायरल होत आहे. काय करतो वानर, पाहू शकता आपण 12 वर्षाच्या मुलाला.
काय करू तू का बस तू हे कर. तबा कसा पिसकावलेला बघ त्याच्या आईला आणून. काय करू का विनू? विनू, काय करू का? काय करणार तुला ते? काय करू को?
ए बाय, उतर, उतर आता, त्याच्या नाही तू उतर.
बुट्टी बुट्टी टाकल्यावर नाही खरं खाली पडणार की ते खाली जाणार नाही, नाही.
नाही, काय करणार?
त्याला चावेल का? तसं केलं तर चावणार त्याला ते.
बरोबर नाही.
काय करू नकोस. ए, मारू नको.
ए बाय, उतर, उतर, त्याच्या नाही तू. ए. ए बाय, उतर, उतर आता.
ते आले धरणारे कुठे आहेत खरं ते? हा, पोतं टाकायला पाहिजे बघ, मग पोतं टाकून होईल बघ, अडकून बसेल त्याच्यात. ते वरती आहे वाटतं ना? होय, ते धरणारे वर असं हे काठी टाकून चावेल त्याला. वर आले म्हणे किती वर आहेत.
उतर, उतर, आता उतर. नाही, नाही, उतर.
हे बघ या आईला काय करू दे या आई. हा? अवघड आहे सगळं आता हे. हा, आईला. काय करू ग? उतरलं बा, आलं गे. ते पोतं घेतल्यावर हे होईल बघ. बा, हे पोतच पाहिजे बघ. वर आहेत म्हणे का ते धरणारी? पोतं पाहिजे बघ. तू असं काय करू आहे? पोतं ये. नाही बाबू, बाबूच म्हणालोय. नाही, बाबूच सांगालोय. हा, हा, बरोबर टाका तुझे.
रेश्मा, काही करत नाही ते. तुम्ही जेवढं त्याला हे करशील तेवढं ते. अगं नाही चावत.
नाही चावत.
हा, आता, आता. वरबडी दे फक्त. ए, तो ना, जा, तो ना बाजूच करते. आता बघत ना तुमच्याकडे, बघत ना.